ज्या घरात या 5 पैकी एक वस्तू असते त्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. अशा घरात साक्षात लक्ष्मी पाणी भरते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. प्रत्येकाला आपण श्रीमंत व्हावं आणि राहावं असं वाटत असतं. प्रत्येकजण त्यांच्या परीने कष्ट करून जगत असतात व श्रीमंत बनण्यासाठी धडपडत असतात. या 5 वस्तू जर तुम्ही घरी ठेवल्या तर तुम्ही नक्की खूप श्रीमंत व्हाल. लक्ष्मीची कृपा, धनधान्य, संपदा, वैभव आणि प्रतिष्ठा जर घरात टिकवून ठेवायची असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करून पहा. या 5 वस्तू तुमच्या घरात आहेत की नाहीत याची पडताळणी करा. या 5 वस्तू जर घरी असतील तर तुमच्या घरी लक्ष्मीचा वास सदैव राहतो. या वस्तू म्हणजे घरात सुखसमाधान राखून ठेवतात. 1. गणेशाची मूर्ती. ज्यांना अग्रस्थानी पूजेला मान आहे असे सर्वांचे लाडके आपले बाप्पा गणपती, श्री गजानन, सर्वांचे आराध्य असे गणपती बाप्पा यांची मूर्ती अशा प्रकारे घरी स्थापन करा की मूर्तीची नजर तुमच्या मुख्य दरवाजावरती राहील. सकाळी उठल्यावर प्रथम दर्शन विघ्नहर्ता गणरायाचे घ्या आणि प्रसन्न सुरुवात करा. माता लक्ष्मीसह गणपती स्वतः नेहमी तुमच्या घरी वास करतील. जर घरात वादविवाद होत असतील तर नृत्य करणारी गणपतीची मूर्ती स्थापन करा. 2. बासरी. श्रीकृष्णाने वाजवलेली मनाला मोहित करणारी, मन प्रसन्न ठेवणारी ही बासरी असते. माता लक्ष्मीचे हे आवडते वाद्य आहे, कारण श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे अवतार होते. त्यामुळे ज्या घरात बासरी असते तिथे माता लक्ष्मीचा वरदहस्त नेहमी असतो. माता लक्ष्मीला चांदीची बासरी अत्यंत प्रिय आहे. 3. दक्षिणावर्ती शंख. माता लक्ष्मीच्या हातातील एक प्रिय वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख होय. हा शंख तुम्ही तुमच्या देवघरात दररोज पूजायचा आहे. लाल वस्त्रात लपेटून दररोज देवपूजेसोबत हा शंख पूजायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी घरात सदैव वास करते, ज्यामुळे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळते. 4. लक्ष्मी कुबेर प्रतिमा. आपल्या सर्वांच्या घरी लक्ष्मीची प्रतिमा असते, लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच भगवान कुबेर जे धनाचे स्वामी, देवांच्या खजिनाचे खजिनदार मानले जातात, असे भगवान कुबेर म्हणून कुबेराची प्रतिमा सुद्धा घरी असणे गरजेचे आहे. लक्ष्मी कुबेर यांची प्रतिमा घराच्या उत्तर भिंतीवर लावावी, कारण ते उत्तर दिशेचे मालक आहेत. कुबेराची पूजा केल्याने घरातील धन वृद्धिंगत होते.
5. कापूर. देवपूजा झाल्यावर नित्यनेमाने सकाळ संध्याकाळ कापूर प्रज्वलित करावा. कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. ज्या घरामध्ये नित्यनेमाने कापूर जाळला जातो तिथे लक्ष्मी सदैव वास करते. दररोज सकाळ देवपूजा झाल्यावर घराच्या मध्यमभागी तुम्ही हा कापूर जाळायचा आहे. तर वरील या 5 वस्तू आपल्या घरी असणे खूप शुभ असते. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते. घरात नेहमी आनंदी वातावरण राहत असते. तर आपण देखील या 5 गोष्टी आपल्या घरात अवश्य ठेवाव्यात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.